नमस्कार प्रेक्षकांनो, सुप्रभात. मुरंबाच्या आजच्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत, रमा झोपलेली असते तर अक्षय आता येतो. अक्षयला त्याच्या वागण्याचा खूप पश्चाताप झालेला असतो. तो रमाला आवाज देत म्हणतो की रमा, मी खूप काही बोलून गेलो तुला, पण खरंच सॉरी, मला माफ कर. काय आहे ना, कंपनीमध्ये जे इन्व्हर्टर्स आहेत ना, इन्व्हेस्टरमुळेच आपल्याला सगळा लॉस होतो आहे. आपल्या प्रॉडक्टचा रेट पण कमी झाला आहे आणि मग ते सर्वच टेन्शन मी घेतलं आणि इकडे खूप अस्वस्थ झाल्यासारखं मला वाटत होतं आणि म्हणून मी तुझ्यावर कदाचित चिडलो असेलही आणि काही दिवस मी असंच राहणार आहे. तर प्लीज रमा, मला समजून घे, माझं चुकलं आहे मला माहिती आहे, पण काय आहे ना, आजसुद्धा एका इन्व्हेस्टरबरोबर आपली कंपनीची मीटिंग होती आणि ती काही व्यवस्थित वर्कआउट झाली नाही आणि मी त्याच टेन्शनमध्ये होतो. त्यात तू आईला आंबट चिंचेची, गूळ आंबट चिंचेची आमटी बनवलेली होती, हे बघून तर माझं डोकंच फिरलं आणि म्हणून मी तुझ्यावर राग काढला गं रमा. पण रमा, त्याहून महत्त्वाचं पण तुला काय सांगू माहिती आहे का, मी ऑफिसमधून आलो ना की मला तुला आणि अर्थाला वेळ द्यायचा असतो, तो सुद्धा मला व्यवस्थित देता येत नाही आहे ना, त्यामुळे माझी अजून चिडचिड होती. बोलता बोलताच अक्षयचं लक्ष रमाच्या जेवणाच्या ताटाकडे जातं, म्हणजे रमा जेवलेली पण नसते. हे पाहून तर रमाला अक्षय पुन्हा एकदा I am sorry म्हणतो आणि अक्षयच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, पण रमा काही झोपेतून उठत नाही. तर दुसरीकडे आता आयाजी बसलेले आहेत. तितक्यात कोणीतरी दरवाजा नॉक करतं, आयाजी आतमध्ये बोलवतात. तर रेवा असते. रेवा आयाजींना पाहून म्हणते, आयाजी तुम्ही झोपल्या नाहीत अजून? आयाजी लगेच म्हणतात की बोल, काय काम आहे, मी खूप महत्त्वाचं काम करते, त्यामुळे लवकर बोल. रेवा म्हणते की मीही महत्त्वाचंच काम सांगायला आली आहे तुम्हाला. मला माहिती आहे तुम्ही मला अजून ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे, पण अभिनय तर केलं आहे ना मला. मग आयाजी म्हणतात, मग काय आता प्रॉपर्टीमध्ये हिस्सा घ्यायला आली आहेस का? रेवा म्हणते, नाही आयाजी, मी तर माझ्या डोक्यात पण नाही हा विचार. मला फक्त एवढंच म्हणायचं होतं, अभि आणि मी आता नवरा बायको आहोत आणि अर्थ आम्ही आल्यापासून रमाच घेते ना, रमाच बघते तिला. मग आयाजी म्हणतात की जेव्हा इथे कोणी नव्हतं ना तेव्हा अर्थाची जबाबदारी ही पूर्णपणे रमाने घेतलेली होती आणि ती व्यवस्थित निभावलेली पण आहे. रेवा म्हणते, हो आई, आजी मला मान्य आहे, तिने सांभाळलं आहे आणि तिने निभावलेलं पण आहे, पण अर्थ ही मी आल्यापासून आमच्याकडे एकदा पण रमाने दिलेलं नाही आहे तिला. पण आयाजी, माझं इतकंच म्हणणं आहे की अर्था ही अभिषेकची मुलगी आहे आणि मी आणि अभिषेकने काही दिवसातून काही वेळ तरी अर्थाबरोबर घालवायला हवा आहे. मग आता आयाजी म्हणतात की हे शब्द नक्कीच अभिषेकचे नाही आहे रेवा. तर आयाजी म्हणतात की मला माहिती आहे ना त्याचं तिळभरही प्रेम नाही आहे त्या अर्थावरती, त्यामुळे मला विश्वास बसत नाही आहे ह्या गोष्टीवर. तर रेवा म्हणते की काय आयाजी, असं काही नाही आहे, त्यांना अर्थाबद्दल प्रेम आहे. तेव्हा आयाजी म्हणतात, म्हणून त्याने अर्थाच्या दुधाच्या बॉटलमध्ये दारू भरली होती का? रेवा पुन्हा आयाजींच्या जवळ येते आणि म्हणते की समजवण्याचा प्रयत्न करत असते की आयाजी तसं नाही आहे, तेव्हा त्यांची परिस्थिती वेगळी होती, ते त्या कंडिशनमधून जात असताना त्यांना खूप कठीण गेले, पण आता ते सुधारत आहे आणि ते एका गोष्टीमध्ये वाहत गेले होते, पण मी आली आहे ना आता. तरी आयाजी म्हणतात की पण मला रिस्क घ्यायचीच नाही आहे ना. लगेच रेवा म्हणते की पण आयाजी, मी आल्यापासून यांनी दारूचा एक थेंबसुद्धा घेतलेला नाही आहे. तरी आयाजी म्हणतात की पण माझा विश्वास नाही आहे, एकदा व्यसन लागलं ना की ते सुटत नसतं. तरी रेवा म्हणते की पण आयाजी, मी सुधरवलं आहे त्यांना. आता आयाजी म्हणतात की ठीक आहे रेवा, मी तुला आणि अभिषेकला एक आठवडा देते. या एक आठवड्यात अभिषेकने दारू जर घेतली नाही, पूर्णपणे बंद केली तरच मी अर्थाला तुमच्याकडे थोडा वेळ देईल. असं म्हटल्याबरोबर रेवा खुश होते आणि म्हणते की thank you आयाजी, आणि मग निघून जाते. तर दुसरीकडे अभि हा त्याच्या रूममध्ये बसलेला असतो आणि तो स्वतःच्या मनाशीच बोलत असतो की रेवा, मी तुला प्रॉमिस केलं होतं की मी दारूचा एक थेंब पण पिणार नाही, पण नाही, आज मला राहत नाही आहे. आता अभिषेकबरोबर बोलायला दुसरा अभिषेक तिथे आलेला आहे आणि हे स्वप्न असतं. दुसरा अभिषेक ह्या अभिला म्हणत असतो की अरे, एका घोटाने काही होत नसतं, चल बरं, हे बघ मी तुला पिऊन दाखवतो. आणि तो दारू पित असतो. आता तोही ह्या अभिला प्रोत्साहन देऊन म्हणतो की ओत बरं दारू ग्लासमध्ये आणि कर बरं सुरुवात. आता अभिषेकचं बघून तोही दारू प्यायला लागतो. तर दुसरीकडे अक्षय हा झोपलेला आहे. रमा पण तिला जाग येते आणि ती अक्षयला पाहून म्हणत असते, हे कधी आले? आणि मग ती बोलायला लागते की किती चिडचिड करतात नाही, मला माहिती आहे अक्षय, तुम्हाला माझा राग आलाच नाही आहे, पण तुम्हाला नक्कीच काहीतरी कामाचं टेन्शन आहे आणि तुम्ही तिथला राग माझ्यावर काढलात. पण ठीक आहे, सगळा राग आपण आपल्याच माणसांवर काढतो ना, नका काळजी करू, होईल सगळं ठीक. आणि अर्थाकडे पाहून ती अक्षयला झोपेतच म्हणत असते की हे बघा, अर्थाला बघितलं का, तुमच्यासारखीच झोपायला लागली ती. पण इथे अक्षयला गाढ झोप लागलेली असते आणि रमा स्वतःशीच बडबडत असते. तर पुढे आता इकडे अभि दारू पित असताना तिथे रेवा येते. रेवा आता अभिच्या हातातील ग्लास हिसकावून घेते आणि म्हणते की अभि, तू हे काय करत होतास? रेवा म्हणते की हे काय केलं अभि, तू सकाळीच मला प्रॉमिस केलं होतंस ना, मग तू दारू का पिलीस? तेव्हा अभि म्हणतो की माफ कर रेवा, खरंच मी तुला प्रॉमिस केलं होतं, पण अगं मी नाही राहू शकत दारूशिवाय. मग रेवा म्हणते की म्हणजे तुला माझ्यापेक्षा दारू खूप इम्पॉर्टंट आहे का? रेवा म्हणत असते अभिला की तुला तुला माहिती आहे ना, दारूमुळे तुझं आयुष्य खराब होऊ शकतं, प्लीज अभि असं नको करू. अभि म्हणतो की माझं आयुष्य खराब झालं आहे. तो म्हणतो की माझं ना खूप नुकसान झालं आहे आयुष्यात. रेवा म्हणते की हो, मला माहिती आहे तुझं खूप नुकसान झालं आहे, आरती गेल्यापासून तुला खूप त्रास सहन करावा लागला, पण अभि मी आली आहे ना आता तिच्या जागेवरती, मी ती कमी भरून काढणार आहे ना, मग तू असं दारू पिऊन काय सिद्ध करतोयस? रेवा अभिला म्हणते की अर्था ही तुझी मुलगी आहे ना? अभि म्हणतो की त्याचं काय आता? तर रेवा म्हणते की पण बघ ना, तू आणि आरती वहिनींनी किती स्वप्न बघितली होती बाळाची, आणि आता बाळ असून पण बाळाचा बाप बाळापासून दूर, तुझ्यापासून अर्था लांब गेले अभि, हे कळतंय का तुला? हे सगळं का होतंय माहिती आहे? कारण तू दारू पितो म्हणून तुला घरातले सर्वजण जज करताय. तुझी मुलगी असून तिला कोण सांभाळतंय, तिला कोण बघतंय, कळतंय ना तुला? आणि तुझ्या मुलीचं नाव त्या रमा अक्षयने ठेवलंय का? असं का होतंय? रेवा म्हणते की उद्या जर अर्था शाळेत गेली आणि शाळेमध्ये तिचं नाव जर असं असलं अर्था अक्षय मुकादम, तर तुला चालेल? अभि म्हणतो मला त्या गोष्टीची काही घेणं देणं नाही आहे. तेव्हा रमा म्हणते घेणं देणं आहे अभि, हे बघ अभि, तुला किती त्रास होतोय ना ते मला कळतंय. तर अभि म्हणत असतो की काहीच नाही. रेवा म्हणत असते की तुझी मुलगी तुझ्यापासून लांब आहे, तुला त्रास होतोय ना? तर अभि नकारार्थी मान डोलत असतो. तर रेवा म्हणते की तुला त्रास नसेल होत, पण मला त्रास होतोय अभि. अभि अर्था मला माझ्याजवळ हवी आहे.
हे बघ अभि, ती अर्था आपल्या जवळ हवी आहे मलासुद्धा. आणि हे केव्हा शक्य होईल माहिती आहे? जेव्हा तू दारू सोडशील. आता रेवा लगेचच म्हणते, मी आत्ताच तुझी दारू ठेवून देते. आणि मग असं म्हणून ती उठते, दारूची बॉटल घेते आणि म्हणते की मी आता ही बॉटल फेकून दे. अभि लगेच घाईनेच उठतो आणि रेवाच्या हातातली बॉटल ओढत असतो आणि म्हणतो की प्लीज रेवा, आजच्या दिवस. रेवा म्हणते की काहीच नाही, अजिबात नाही म्हणजे नाही. मला ना खूप त्रास होतोय अभि, तुला कळतंय का? अभि रेवाला म्हणत असतो, इतकी रिस्ट्रिक्ट नको ना हो रेवा. रेवा म्हणते प्लीज, आपल्यासाठी, आपल्या अर्थासाठी एवढं कर ना अभि. अभिला समजवल्यावर अभि आता खाली बसतो, रेवाला जवळ घेऊन रडत असतो. तर रेवा त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तर अभि आता निघून गेल्यावर इकडे रेवा आपलं स्वतःचं गळ्यातलं मंगळसूत्र काढून टेबलवर टाकते आणि म्हणते की कसं सहन करतात काय माहिती, 2 दिवस झाले मला तर बिलकुल याला ठेवू वाटत नाही आहे. गळ्यातलं मंगळसूत्र काढून फेकून देते आणि मस्तपैकी दारू पीत बसलेली असते आणि म्हणते की आता खरी मज्जा येणार. तर इकडे हॉलमध्ये अक्षय त्याच्या कामाचा फोन आलेला असतो, फायनान्सवाले त्याला डील करताय. आणि मग आता ते आयाजी ऐकतात आणि अक्षय समोर येऊन म्हणतात की काय रे अक्षय, कोणाचा फोन होता, काही झालं का? तेव्हा अक्षय म्हणतो की हो, फायनान्सचा फोन होता, आपले प्रॉडक्ट त्यांना टेस्ट करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्यामध्ये डील होणार आहे. कालच्या इन्व्हेस्टरने बघितलं ना काय केलं, आपल्या नावापुढे त्याचं नाव, हे मी कसं अलाव करू शकतोय? म्हणजे आपला खप कमी नाही होणार का? आपल्या प्रॉडक्टचं नाव लोकांपर्यंत पोहोचणारच नाही, आपण अजून लॉसमध्ये जाऊ, हे कसं करणार आपण? तेव्हा आयाजी म्हणतात की अक्षय, तुला काय करायचं ते लवकरात लवकर कर. एकदा जर आपल्या कंपनीला टाळा लागला ना तर मात्र कोणाला तोंडही दाखवायला जागा राहणार नाही. अक्षय म्हणतो आयाजी असं का म्हणते, असं काहीच होणार नाही हां, मी आपल्या कंपनीसाठी काहीही करू शकतोय, मग मला कोणाची इन्व्हेस्टरची सुद्धा गरज नाही, मी स्वतः शेफ म्हणून उभा राहील. बघ आता मी केक पेस्ट्री बनवणार आहे आणि मी स्वतः शेफ आहे, तेव्हा आता लोकांना माझ्या हाताचे जादूच दाखवतो. आणि अक्षय आयाजींना खूप धीर देत असतो. तर आयाजी खूप खुश होतात अक्षयवरती. अक्षय आता किचनमध्ये काम करायला आलेला असतो. तिथे रमा येते, अक्षयला म्हणत असते की काय करताय, राग गेला का तुमचा? अक्षय म्हणतो हो गेला. अक्षय म्हणत असतो की माझा राग गेलाय, पण ऐक ना रमा, माझ्याकडे ना आत्ता बोलायला बिलकुल वेळ नाही आहे, पुढचे 1-1.5 तास तरी किचनमध्ये मला काम आहे, त्यामुळे तू जरा माझ्यापासून लांब राहा. आणि जिन्यातून रेवा जात असताना रेवा त्या दोघांचं बोलणं ऐकून घेते. रमा म्हणते का पण इतक्या सकाळी सकाळी तुम्ही किचनमध्ये काय काम करत आहात? म्हणजे मला सॉरी म्हणण्यासाठी माझ्यासाठी काही स्पेशल बनवत आहेत की काय? कळेल रमा तुला, आलोच. असं म्हणून किचनमधून अक्षय काहीतरी कामासाठी बाहेर जातो. तर इकडे रमा किचनमध्ये अक्षय काय करत होता हे उघडून बघत असते. इतक्यातच सीमा रमाला आवाज देते आणि रमा आता किचनमधून बाहेर जाते. आता लगेचच तिथे अक्षय येतो आणि अक्षय रमाला आवाज देत असतो. आणि मग इकडे रेवाही म्हणत असते की म्हणजे आता किचन माझ्या ताब्यात.
अक्षयला आता रमाचा घालवण्यासाठी केक बनवायचा असतं आणि म्हणूनच तो सर्व सामान एकत्र जमा करतो आणि मग आता केकचं साहित्य जमा करून केक बनवायला सुरुवात करतो. तर रेवा इकडनं अक्षयलाच बघत असते की नक्की चाललंय काय याचं. अक्षयने केकचं बॅटर तर बनवलेलं असतं, पण अक्षयला केकचं भांडं सापडत नाही. अक्षय इकडे तिकडे बघतो पण त्याला कुठेच भेटत नाही. तेव्हा आता तो ओव्हन ओपन करतो आणि त्याच्यामध्ये बघतो तर ते पातेलं तिथे असतं. अक्षय त्या गरम पातेल्यालाच हात लावतो तर अक्षयला जोरात चटका बसतो. पातेलं खाली पडतं आणि अक्षय मात्र बोटं चोळत राहतो. इकडे रेवानेच हा प्रकार केलेला असावा. रेवा त्याला बघून आता एकदम तोंड असं भारी तिला वाटत असतं हे सर्व बघून आणि रेवा त्याला पाहून म्हणत असते की बिचारा अक्षय. आणि हे खरं तर रेवानेच केलेलं असतं. जेव्हा अक्षय आणि रमा किचनमधून बाहेर गेलेले असतात तेव्हा रेवा तिथं आलेली असते. रेवाला माहीत असतं की अक्षय हा केक बनवतोय, म्हणून तिथे भांडं ओव्हनच्या आतमध्ये ठेवून त्याचं टेम्परेचर खूप वाढवलेलं असतं तिने आणि हे सर्व रेवानेच केलेलं असतं. तर अक्षय आता त्याच्या रूममध्ये खूप हात भाजल्यामुळे बसलेला असतो. तर रमा त्याच्या हातावरती क्रीम लावत असते. रमा अक्षयला म्हणत असते की अरे अक्षय, लक्ष द्यायचं ना, किती भाजलं, किती त्रास होत असेल. अक्षय म्हणतो की मला बोलतेस का भाजलं, तुला आधी ओव्हन चालू करून ठेवायची काय गरज होती? अहो मी नाही सुरू केले ओव्हन, मी किचनमध्ये गेलीच नव्हती. तरी अक्षय म्हणतो की मी आलो तेव्हा तू किचनमध्येच होतीस ना, मग तू सोडून दुसरं कोण येणार आहे, इथे काय भूतबीत आहे का? मग आता रमा म्हणत असते की तुम्ही परत चिडायला लागले का, तुम्हाला चिडायचं आहे का परत? अहो खरंच मी नाही बटन दाबलं ते ओव्हनचं, मला नाही माहिती. तेव्हा अक्षय म्हणतो की मला मला माहिती नाही, पण ते ओव्हनमध्ये ते भांडं जे होतं ना ते खूप गरम होतं, त्याच्यामुळेच माझी अशी हालत झाली आणि माझी चिडचिड होते. रमा म्हणते तुम्ही बरं शांत बसताय का? रमा म्हणते तुम्हीच ते चालू केलं असेल आणि नंतर विसरून गेला असाल. अक्षय म्हणतो ए रमा, मी शेफ आहे, घरात वस्तू बनवून विकणारा माणूस नाही आहे. रमा आता एकदम रोखून अक्षयला बघत असते. तर अक्षय म्हणतो सॉरी सॉरी, मला तसं म्हणायचं नव्हतं, पण अगं मी शेफ आहे, मग मी ही गोष्ट अशी चुकीची कशी काय करू शकतो? आज जर ते माझ्याकडून बनलं नाही ना तर मुकदम पूर्ण कंपनीचंच प्रॉडक्टमध्ये जे आहे ना तो माझा डाऊन होऊन जाईल. तर रमा म्हणते की पण नक्की तुम्ही करत काय होतात आणि कशासाठी? तेव्हा आता अक्षय म्हणतो की माझी एका फायनान्सबरोबर मीटिंग आहे आणि त्यांना मला पेस्ट्री बनवायची होती. जर ती त्यांनी टेस्ट करून निवडलं असतं तर मग आपल्या मुकदम कंपनीमध्ये डील झालं असतं, खूप मोठं डील होतं. रमा आज त्या लोकांना ही पेस्ट्री द्यायची होती, त्यांना आवडली असती ना तर पुढे खूप काम होतं माझं, पण काय करू आता एक दीडच तास उरले आणि माझ्याकडून ही पेस्ट्री बनल्या जाणार आहे की नाही माझं मलाच कळत नाही आहे. रमा आता चिडून अक्षयला म्हणते की बास झालं, तुम्ही काहीच करू नका, तुमच्या हाताला भाजलं आहे, आता पुढे काय करायचं ते मी करेल, तुम्ही मला सांगा मी करते. तेव्हा अक्षय म्हणतो तुला तुला काहीच जमणार नाही रमा. तरी अक्षय म्हणतो रमा तुला नाही जमणार. रमा म्हणते का नाही जमणार, तयारी सगळी करून ठेवली आहे ना, मग मला सांगा ना कसं करायचं ते, मी बनवते ना. तेव्हा अक्षय आता रमाकडेच बघत असतो. तर आता रमा आणि अक्षय दोघंही मिळून केक बनवत असतात. अक्षय रमाला सांगत असतो रमा ते तसं बनवत असते, पण रेवा मात्र अर्थाच्या रूममध्ये जाऊन अर्थाला रडवते, जेणेकरून रमा आणि अक्षय धावतच तिच्याकडे येतील. आणि तसंच होतं. तितक्यातच आता अक्षय रमाला पाहून रेवा किचनमध्ये जाते आणि कोको पावडरमध्ये मसाला मिक्स करून तिथे ठेवून देते आणि म्हणते हे जर पाणी केकवर पडलं तर मग गोड केक तिखट होणार, असं म्हणून ती किचनमधून निघून जाते. तर मग आता प्रेक्षकांनो, पुढे काय होणार, रमाचा केक व्यवस्थित बनेल का हेच आपल्याला पाहायचं आहे. तर पाहत राहा मुरंबा आणि अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.